तुमचं व्यासपीठ सत्याची आणि ज्ञानाची नित्य वार्ता गोवापुरी वार्ता नमस्कार माझे नाव संजय गोडकर बालमित्र सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळ यांचं सल्लागार आणि आमचे अध्यक्ष श्री दीपक मांदरेकर आज आम्ही अठ्ठेचाळीसावे वर्ष मनवतात देवीची स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरात झाली आणि आमचे दादा वसंत केशव वेल्लेकर हे बॉम्बे रावताले ते गोयात आले गोयात आल्या उपरात या घरात रावताना त्यांच्यानी बॉम्बे पुजता म्हणून तशीच हर सुरुवात केली तीन वर्सं पुजल्यानंतर त्यांच्या लक्षात हे हवा खर्च गर्दी खूप जाताली महाप्रसाद असताना खूप खर्च जाता म्हणून चितले बंद करता म्हणून पण आमचे गावातले मानेस्तर आमचे बाबा वसंत गोडकर गोविंद पिरणकर मोहन शिरोडकर हे मेळ्ळे आणि त्यांचे मित्र मंडळी मेळ आणि त्यांच्यांनी सांगले नऊ आम्ही वाटून घेऊया एक एक खर्च करू एक एक दिसतो आणि चालू दोरी असे करता करता मंडळ सुरू झाले करता करता आमकां भुरग्यांक फुडें हाले आणि भुरग्यांक हाडून भुरग्यांच्या हातीन सोपयले आणि आज मंडळाक रजिस्ट्रेशन करून आणि मंडळ अठ्ठेचाळीस हो साजरा करता आणि हांगा भरगोच नऊ दीस प्रोग्राम वर्साक आमकां आठ लाख रुपये खर्च येता पण देवीचे कृपेन तो आठ लाख रुपया सगळो पावणे कोण अशें मदत करून देणगी कुपन कार्ड देणगी दिवन सगळो खर्च वसूल जावन बँकिंग थोडे पैसे उरता आणि तशेंच देवीचे सांगपाचें वैशिष्ट्य म्हणजे आंगोणीक पावता तसे देवी आंगवण दे, करता करता आज देवीक तुम्ही जर पळतात जे वयरसून पर्यंत जे दागिने आसा ते सगळे भांगराचे आसा हाती शस्त्रं आहात ती चांदीची आता लावणदिय नंदादीप सगळे आसा ते एकोटेन आपले खोशेन दिले आणि आज देवी स्वतःच्या पयार उभी असते जेवणा नऊ दिस महाप्रसाद आसता सकाळ सां आरती प्रसाद आणि स्टेज प्रोग्राम जातात नमस्कार माझे नाव दीपक मांद्रेकर हा ह्या मंडळचा अध्यक्ष गेली अठ्ठेचाळीस वर्सा देवी पूजा अठ्ठेचाळीस वर्सं झाली पण हा हांगासर आहा आता जवळ जवळ अठ्ठावीस वर्सं झाली अठ्ठावीस ते तीस वर्सं झाली हा पळता हंगासरले एकच म्हणजे जो, एक जो आमचा दादा असं दादा वेल्लेकर त्याने दोडा घालून दिला की कोणी हांगासर जो येतात सोयो त्याची उडबस जायना तो नेक्स्ट टायम परत जाय आणि आज मेरेन आमचे सगळे मंडळाचे पदाधिकारी एकच विचार घेऊन राहल्यात की बाबा कोण येतात पण आमचा सोयरो आणि पावणो त्याचे बरी उणबस जाय त्या पद्धतीने आम्ही सगळे वागतात कोणाचे जर मन दुखले तर आम्ही त्याची पहिली चूक मागतात मन दिना तरी पण भाईन सांगल्याप्रमाणे तुमक खबर आहे आमच्या देवीचे तू मनाच्यान कसले सांगणे कर ती देवी तुका पवतात पावता तुम्ही पळताले असले जस्ट इमेजीन म्हणून एक प्रोग्राम येतो टीव्हीचे बाब परेश परेश त्याक पहिलेच फि हंगाल हळलो हा एक, एक स्टेज शो स्टेज शो करतो ये त्याचा शो जोच्या पहिली त्यांनी देवीकडे सांगणे केले देवी माते आपण टू व्हीलर घेऊन पावता तुझी इच्छेप्रमाणे प्रमाणे आपण जर फोर व्हिलर जाय फुडल्या वर्ष आपण फुकट शो करता आणि सांगचे म्हटलं दोन महिन्या भीत त्यांनी फोर व्हिलर घेतली आणि दुसऱ्या वर्षा सांगता तो तो स्पेशली की आपले काम झाले फुडल्या वर्ष आपण शो फ्री करता अशा पद्धतीने आमची देवीची तू मागलेली इच्छा देवी पूर्ण पुरी करता आणि एक मेन सांगायचं म्हटल्या थोड्या लोकांच्या मनात असे नकाले विचार भरल्या की ही देवी प्रायव्हेट म्हणून घरां पुसतात ना सांगू सोता हा देवी देव प्रायव्हेट देवी सगळ्यांची सगळ्या न्हू तर सगळ्या बार्देशकरांची सगळी गोयची देवी कोणी येऊचे जो जो मनीस हांगासर कसं येता आमक उमेद जाता चढ बी उमेद जाता लोकांकडे हा हात जोडून मागता जाता तितले संख्येन ही येया उपस्थिती लाया आमचो दनपारचो तसोच रातचो डेली महाप्रसाद असता आमचे शो तर भरगतचा असतात आणि आम्ही एक वैशिष्ट्य दवरला की आम्ही आमची संस्कृती जपतात आम्ही दिसांक संस्कृती जपतात सांगपा म्हणजे भजन कीर्तन मागीर घुमटांची आरती म्हण दांडिया म्हणून संस्कृतीच्या प्रमाणे आम्ही कार्यक्रम करतात आणि एकच विचार आमच्या मनात आहात की सगळ्यांचे मन जप कोणाक दुखोपचं ना तसेच आमकां खंय तरी ठोकर बसता फंड कमी पडटा म्हणून आम्ही एक विचार केले उन्हू की आम्ही लॉटरी छापवचे म्हणून लॉटरी म्हणजे लॉटरी कशें येतात अन्नदान कुपन सांगूंक सोदता परतून तुमक अन्नदान कुपन आम्ही छापले उन्हू जे जे आमकां उत्पन्न येतले ते प्रायझा सगळीं वाटल्या उपरांत जे कितें पैसे उरतले ते, ते आम्ही फक्त अन्नदानाक यूज करतले प्रत्येक मनशाचो हातभार फक्त अन्नदानाक लागतलो आज जे आमचे अन्नदान जाता पण ते अन्नदान सगळ्यांचा हात हातभार बा, लागतो लग। इतकंच मनात लोकांनी विचार धरचे आज जर आम्ही दोनशे रुपयाचे कूपन काढले जे ते आमचे पैसे वेस्ट जावचे ना खरी लग। ते देवीच्या आमचे पैसे लागतले हे सांगाचं वैशिष्ट्य म्हणजे सगळ्या लोकांना हा परतून एकदा सगळ्यांना हात जोडून विनंती करता वडल्या संख्येन हजेरी लाया वडल्या संगीन या देवीचे दर्शन करा तुमच्या देवीचे मनांच्या देवीकडे मागण्या देवीकडे मागणे मागा देवी वडले काय नाका फक्त गोड ग्रास दिल्या पूर बस इतल्या सांगून हा दोन शब्द पुरे करता आणि सगळ्यांना विनंती करता की आमच्या नऊ नऊ दिसा एक दीस तरी येऊन हरातासा घेऊन वचपासून धन्यवाद आणि सांगपाचे वैशिष्ट्य म्हणजे आमचे मूर्तीकार दादा त्यांना आपले त्यांडले देवी कसे सांगले आणि आज पस्तीस वर्सां झाले ते स्वतः नवेलेसून येतात मूर्ती करतात आणि आज तुमच्या समोर ती मूर्ती उभी असा हे आमचे गोविंद बाब